Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. आज आपल्या शेटफळगडे या ठिकाणी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या निमित्ताने उपस्थित असलेले माझे सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी व डॉक्टर बांधव, पत्रकार बांधव, या सगळ्यांचं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. प्रथमतः अण्णा, मला थोडासा यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हा कार्यक्रम सकाळी मला वाटतं 9ला सुरू झालेला आहे, संध्याकाळी 5 पर्यंत हे आरोग्य शिबिर सुरू राहणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, या ठिकाणी मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय वाबळे अण्णा, लक्ष्मण तात्या साळुंके, अमोल मचाले, पुणे जिल्ह्याचे आमचे पक्षाचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय दादासाहेब थोरात, शिवाजीराव मचाले, आकाशजी बंडगर, रघुनाथ वाबळे, हेमंत सवाने, आमचे सहकारी मित्र शेतकऱ्यांसाठी लढणारे भगवानरावजी खारतोडे, बाळासाहेबजी वाबळे, प्रकाश वाबळे, शिवाजी जगताप, सुरेश गुरव, दिलावर तांबोळी, नारायण मचाले, दादा जाधव, महादेव जगडे, पोपट भगत, पोपट मचाले, सचिन साळुंके, आमचे सहकारी मित्र गोरगरिबांना सातत्याने मदत करणारे सहकारी अमोलजी झगडे, स्वप्नील वाबळे, ज्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे सहकारी मित्र प्रदीपजी गायकवाड, सूरज मचाले, बाळासाहेब सवाने, प्रीतम भैया अवचर, गजानन पिसाळ, सचिन साळुंके, विनोदजी शिंदे साहेब व उपस्थित सगळे पत्रकार बांधव, माता भगिनी. खरं तर माझ्या अगोदर बऱ्याच वक्त्यांनी आपल्याला सगळ्या गोष्टीची या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. तिथे पत्रकार बांधवही आवर्जून उपस्थित आहेत. मला आवर्जून सांगायचंय की आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये असे आरोग्य शिबिर या ठिकाणी आजचा जो कॅम्प आहे तो 13वा कॅम्प या ठिकाणी आहे. आणि बऱ्यापैकी वेळ आपल्याला कमी असल्यामुळं आपण मोठ्या मोठ्या गावामध्ये आपण हे कार्यक्रम आयोजित केले होते. जसं की भिगवणला, पळसदेवला, काटीला, निमगावला, निंबोडीला, सणसरला, कळंबला, निरवांगीला, शेळगावला, काल कुठं होतं? पानगावला आणि आज शेटफळला आणि उद्या कुठे बोरी, परवा कांदलगाव. सगळ्या पत्रकार बांधवांसाठी समजा आणि उद्या कुठल्या गावांना जर मेसेज गेला तर त्यांना त्यांचा लाभ घेता येईल, बरोबर आहे का?
आणि हा कार्यक्रम म्हणजे अण्णांनी आता सांगितलं की फक्त फोटो काढायपुरता कार्यक्रम नाहीये. या कार्यक्रमामध्ये एक सेवा भावा, एक सेवाच्या ही म्हणजे वृत्तीनं आपण गावात गेल्यानंतर काहीतरी गावकऱ्यांचा सत्कारण, हारण, नारळ घेऊन येण्यापेक्षा आपण काहीतरी गावात गेल्यावर एक सामाजिक काम घेऊन लोकांसमोर जाऊ, त्यांच्याबरोबर संवाद साधू, त्यांच्याबरोबर हितगुज करू आणि इतर ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. या भावनेनं असे हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये सकाळी हे शिबिर सुरू झाल्यानंतर आता पहिल्यांदा जे भारती हॉस्पिटल जे आहे अण्णा, हे हॉस्पिटल खाजगी हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल नाहीये. हे भारती हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये आपण इथल्या सगळ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांची, ज्यांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करावं लागणार आहे, अशा नागरिकांना आपण मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत. हे शस्त्रक्रिया आज जे काही इथले माझे वडीलधारी निघतील त्यांना किती तारखेला देणार तुम्ही? 3 तारखेला ना? 3 तारखेला आपल्या आज जी काय अण्णा शस्त्रक्रियेला आमचे वडीलधारी निघतील त्यांना 3 तारखेला शेटफळवरून घेऊन जाणार, 4 तारखेला ऑपरेशन करणार आणि 5 तारखेला आणून सोडणार. ज्यांची शस्त्रक्रिया करावं लागेल अशा नागरिकांसाठी आणि ज्यांची डोळे तपासणी झाल्यानंतर ज्यांना चष्म्याचा नंबर लागेल त्यांना -0.25 ते -3, +0.25 ते +3 या नंबर पर्यंत, जवळचा नंबर, लांबचा नंबर, हे चष्मे या ठिकाणी आपण इथं त्या नागरिकांना आपल्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी देणार आहोत. असे करत असताना नंबर जेव्हा आता आपला कार्यक्रम सुरू होईल, कार्यक्रम संपल्यावर, तेव्हा गडबड करू नका, शिस्तीमध्ये सगळ्यांनी आपले डोळे तपासून घ्या. नाहीतर गडबड झाली, रांगेत ढकलाढकली झाली, त्या डॉक्टरनं नंबर काढाय चुकावलं, नंबर चुकला, डोकं उद्या दुखायला लागलं, दुसरंच काय दिसायला लागलं, तुम्ही मला शिवाय द्यायला चालू करणार, खायला म्हणा ह्याने कसलं घेतला, कसलं शिबिर आणलं होतं, इथं आमचं दिसायचं कमी जास्त व्हायला लागलं. पण त्यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की 5:30-6 वाजेपर्यंत हे शिबिर चालू राहणार आहे. भले इथला एक सुद्धा माणूस राहिल्याशिवाय हे शिबिर बंद होणार नाही अशी मी तुम्हाला खात्री देतो. फक्त आपण घाई करू नका, ढकलाढकली करू नका. जेव्हा आपल्याला चष्म्याची चिठ्ठी मिळेल तिथं चिठ्ठी द्यायची, चष्मा घेऊन जायचा. तिथं चष्मा देताना बी घाई करू नका. आणि तिथं जर काय झाली, त्यांनी चिठ्ठीपेक्षा वेगळा नंबर दिला की झालं बाबा, मला परत तीच परिस्थिती. आणि नाही कराय बरं का, आम्ही अनेक गावात बघतोय. आणि आम्ही काय करतो, आम्ही गेलो आणि कार्यक्रम झाला की शेवटी गावकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी हँडल केल्या पाहिजेत. चष्मे मी 5000 आणलेत गणेशराव. चष्मे काय आपलं काय तसं बाकीच्यांसारखं काम नसतंय, पीत कापायचं निघून जायचं, परत काय का ना तिकडे, असं नाही. आपला हा कार्यक्रम आणि चष्म्याची क्वालिटी बी चांगली आहे. नाहीतर काय, ही चष्म्याला एक दांडा इकडे दुसरा तिकडे, हलका काय ते कोणाला कोणाला मिळेल नाही, म्हणजे असं नाही. त्या चष्म्याची क्वालिटी सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगली, जेणेकरून जेवढं व्यवस्थित आपल्याला काय काम करता येईल अशा पद्धतीने निलेशराव आपण या ठिकाणी हे कार्यक्रम घेतलेला आहे. परत दुसरी गोष्ट की आता आपण पाहतो, अण्णांनी सांगितलं बघा की आज दादासाहेब समाजामध्ये असे देखील माणसं आहेत की डोळ्याचं ऑपरेशन जर करायला आपण गेलो तर कमीत कमी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायला शिर्के साहेब आता खाजगी रुग्णालयामध्ये 35 ते 40 हजार रुपये एका ऑपरेशनला खर्च येतो आणि हा खर्च सर्वसामान्य लोकांना पेलत नाही. आणि मग ऑपरेशन करायला जर चालढकल झाली, वेळेवर ऑपरेशन झालं नाही तर डोळ्याला कायमस्वरूपी अंधत्व येण्याची शक्यता दाट राहते. आणि एकदा जर डोळ्यामध्ये मोतीबिंदू फुटला तर परत ऑपरेशन जरी केलं तरी सुद्धा दृष्टी या ठिकाणी परत येत नाही. अशा नागरिकांसाठी ही परिस्थिती या परिसरामध्ये उद्भवू नये या गोष्टीसाठी हे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत आणि या गोष्टीचा आपण लाभ घ्यावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. दुसरी गोष्ट, हे करत असताना आपल्याला आता हल्ली माहिती आहे, मग तमन्ना मॅडमनी सांगितलं की आपल्या परिसरामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप, शुगरचं प्रमाण वाढलेलं आहे. डोळ्याचा त्रास होण्याचं कारणच एक असतं शुगर, किंवा ज्या माणसाला शुगर आहे त्या माणसाला लवकर डोळ्याचे अंधत्व येतं किंवा झापड येते किंवा थोडं थोडं अंधुक दिसतं. 100 माणसं चेक केली तर 80 माणसाला साखर आहे. अशी परिस्थिती या परिसरामध्ये सगळ्या आमच्या घरात काय सगळ्याच घरात ही आहे, कुणाच्याही घरात काय वेगळं नाही. मग व्यवस्थित जर डोळ्याची काळजी घेतली नाही, त्याला व्यवस्थित तपासण्या वेळोवेळी करून नाही घेतल्या तर हे कायमस्वरूपी आपलं डोळं चांगलं तर बाकी सगळं चांगलं, हातपाय असून काय उपयोग आहे, दिसत नाही तर करायचं काय, बरोबर आहे का? अशी परिस्थिती म्हणून एक भावनेनं एक आपल्या चांगले असे या ठिकाणी आपण कॅम्प घेतलेले. ते कॅम्प करत असताना माझा एकट्याचं ही डोकं नाही, त्याला अनेक डोकं, प्रदीप भाऊ, अनेक सहकार्य, अनेक सगळ्या कार्यकर्त्यांचं सहयोग, निलेश रणदिवे असतील, छगन बनसोडे असतील, या दोन युवकांच्या संकल्पनेतून हे कार्यक्रम आज आपल्यासाठी इकडे संपन्न होत आहेत. विशेषतः डॉक्टर बांधव पुण्यावरून या ठिकाणी डॉक्टर शिर्के साहेब, डॉक्टर तमन्ना मॅडम, डॉक्टर रणवरे साहेब, डॉक्टर शेख साहेब हे सगळे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी वेळ देत आहेत. आज 12-13 दिवस झाला आपल्या गाव तालुक्यामध्ये आहेत. गोरगरिबाची सेवा करण्यासाठी चांगलं त्यांचा प्रयत्न आहे. त्यांना मी टाळे वाजवून आपण त्यांचं डॉक्टर साहेबांचं स्वागत करावं आणि कार्यक्रम संपला त्यांना लय त्रास देऊ नये, ढकलाढकली करू नये, व्यवस्थित डोळ्याचे चष्मे आपण या ठिकाणी किंवा डोळे तपासून घ्यावं अशा प्रकारची आपल्याला नम्र विनंती करतो. आणि शेटफळ अण्णांनी मला गोष्ट सांगितली, खरं आहे, या ठिकाणी सूरज आहे, सगळीच आहे तिथं.
की आमचे आणि माने परिवाराचे आणि शेटफळगडेचे ऋणानुबंध खूप जुने आहेत. तिथल्या बऱ्याच लोकांना माहित असेल, माझे वडील आदरणीय दादा यांची बहीण तिथं या ठिकाणी शेटफळगड का अण्णा तिथं या ठिकाणी मचाले पाहुण्यांच्या इथं आबांच्या इथं या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. त्यांची पुढची पिढी किंवा दाजी शिवाजीराव मचाले असतील, संजयराव मचाले असतील, त्यांचे सर्व परिवार या ठिकाणी सामाजिक सेवा इथं करत असतो. आज हे करत असताना म्हणजे दादांचं शिक्षण पत्रकार बांधवांना माहित आहे का माहित नाही, पण अण्णांनी सांगितलं की दादांचं शिक्षण ह्या गावात झालंय. म्हणजे दादांना स्वतःच्या घरी म्हणजे रुईला शिकायला पैसे नव्हते म्हणून ते बहिणीकडे शिकाय होते. काय म्हणलं, माने दादांना शिकायला स्वतःच्या घरामध्ये परिस्थिती नव्हते म्हणून बहिणीचं लग्न झालं, बहिणीकडे परिस्थिती बरी होती म्हणून दादांचं शिक्षण इथं शेटफळगडीला झालं दहावीपर्यंत. अण्णा खोटं आहे का खरं आहे? ही साक्षीला आहे आणि ही सगळी मला वाटतं वडीलधारी आणि ही जी तरुण पोर आहेत ह्यांचे वडील आणि माझे वडील एकत्र शिकल्यात, एकत्र काय आता खेळल्यात, बरोबर आहे ना मामा? इथं बऱ्याच लोकांना माहित असेल. त्यामुळे हे ऋणानुबंध खूप जुने आहेत. शेवटी परिस्थिती बदलत असती, पण परिस्थिती जरी बदलली तरी माणसानं बदललं नाही पाहिजे, ही सगळ्यात महत्वाचं आजच्या ह्याच्यामध्ये. आपण परमेश्वर आपल्याला या ठिकाणी ताकद देत असतो, पैसे देत असतो, धनसंपत्ती देत असतो, ऐश्वर देत असतो, परंतु हे सगळं आपलं नसतं, ते परमेश्वराचं असतं. आणि ती दिलेली ताकद, ती दिलेली संपत्ती, ती दिलेलं ऐश्वर हे आपल्यासाठी नसून आपल्याला ज्यांनी मोठं केलं, आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं त्या समाजासाठी आपण ऋणात राहिलं पाहिजे. हीच खरी माणुसकी असते. ह्याच्या पलीकडे काही वेगळं नसतं. आणि ते जपण्याचं काम आदरणीय माझ्या वडिलांनी, आदरणीय मानेदादांनी आमच्यावर शिकवण यांनी संस्कार केले. त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी या परिसरामध्ये सेवा करत असतो. वेळ येते, वेळ जाते. आज शेजारी नागेश्वराचं मंदिर या ठिकाणी आहे. आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेवरती सभापती म्हणून काम करायची संधी मिळाली. या संधीतून या परिसरामध्ये आपल्याला विकासाची कामं चांगल्या पद्धतीनं शेटफळगडेमध्ये सुद्धा करता आली. आज आपण बसलाय तो सभा मंडपासाठी मला वाटतं आपण 15 लाख रुपये पांडुरंग अमोल आपण या ठिकाणी दिले होते. शेवटी समाधान वाटतं की आपल्याकडे काय द्यायला म्हणजे देवाच्या आशीर्वादानं, नागेश्वराच्या आशीर्वादानं काय होतं तर ती आपण दिल्यानंतर चांगलं काम झालं, याच्यापेक्षा काय आणखी आनंद असू शकतो. आणि याची क्वालिटी बी चांगली आहे, बरोबर आहे. त्यामुळे आणखी त्यामध्ये आपल्याला आनंद त्या गोष्टीमध्ये आणणार, बरोबर आहे का? त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मिळतो. असे अनेक प्रसंग मी आपल्याला सांगता येतील. आपल्या परिसरामध्ये या सभा मंडपाबरोबर अनेक आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी विकासाची कामं, अनेक सभा मंडप, अनेक रस्ते, अनेक शाळा दुरुस्ती, अनेक अंगणवाड्या हे तुमच्या आमच्या सहकार्याने दादासाहेब आपल्याला या ठिकाणी करता आली. शेवटी हे माझं नसून हे आपण दिलेल्या संधीमुळे, आपण दिलेल्या आशीर्वादामुळे. आणि जी चांगलं काम करतो का नाही त्याला आता सांगायची गरज नाही, त्याच्या पाठीमागे 100% लोक उभा राहतात.
हे कुणी नवक सांगायची गरज नाही काय अण्णा, पण आणि ज्यांना जी कट हाणतोय त्याला बी लोक कट हाणल्याशिवाय राहत नाहीत, कुणी सांगायची गरज, बरोबर आहे का? आता जमाना बदललेला आहे. आताच्या जमान्यामध्ये सगळ्यांना काय चाललंय, कोण काय करतंय, कुणाची काय ही आहे, सगळं लोकांना माहित असतं. त्यामुळं आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे गोरगरिबाची सेवा करणे हे आमच्या कायमस्वरूपी हृदयामध्ये आहे. ते अखंडपणे या ठिकाणी आपण सगळीजण मंडळी करत राहू आणि आपण सगळ्यांनी मिळून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना जर या ठिकाणी काम करायची संधी दिली तर तुमचा सेवक म्हणून आम्ही काम करून दाखवू, अशा सुद्धा प्रकारचं अभिवचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आमच्या सगळ्या इथं भगिनी बसलेले आहेत, पाठीमागं भगिनी आहेत, सगळे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत. अनेक सांगतो की काही लोकांना ऑपरेशनसाठी वेळ आली, काही ज्येष्ठ नागरिक असले, वय जास्त असलं की घरगुती माणसं म्हणतात आता वय विलय झाले, कशाला ऑपरेशन करायचंय, जरा थांबू, जरा आपण नंतर. अशा वडीलधारांची जर सेवा आपल्या हातून जर झाली तर ह्याच्यासारखं पुण्य काय असू शकतं, मला उत्तर द्या. ह्याच्यासारखा आनंद काय असू शकतो? काय नाही, फक्त आपल्याला ही सेवा करायला मिळाली ना बास झालं, दुसरं काही नको आपल्याला. म्हणून शेटफळकरांना दुसरं काही सांगण्याची आवश्यकता मला नाहीये. जो काम चांगलं करत असेल अण्णा, त्याच्या पाठीमाग शेटफळगडे ठामपणे पाठीमाग उभं राहील असा मला ठाम विश्वास आहे, असं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आणि आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्या वडीलधाऱ्यांचं, माता भगिनींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण एक शांततेत सगळ्यांची तपासणी करा. काही लोक आता टीका टिप्पणी करतील, काही लोक म्हणतात अरे आता शिबिर घ्यायला लागला, किस्मत वाटायला लागला, असंच करायला लागला, तसंच. आमचं काही म्हणणं नाही, तुम्हीही करा आणि तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही काय टीका करणार नाही, बरोबर आहे का? आमचं काही म्हणणं नाही. कुणी करत असेल तर त्यांना शुभेच्छा. कोण आणि त्यांनी काम चांगलं केलं का आम्ही शुभेच्छा देणारी माणसं आहे. चांगल्या कामाला चांगलंच म्हणलं पाहिजे, बरोबर आहे का? एखाद्या गोरगरिबांना सहकार्य झालं तर अडचण काय? त्यात कुणाला वाईट वाटायची आवश्यकता नक्कीच नाहीये. सामाजिक काम करून कोण कोण जर पुढे जात असलं तर आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. आणि सगळ्यांनी असंच सामाजिक काम केलं तर अनेक सहकाऱ्यांना, आमच्या सगळ्यात जास्तांना मदत होऊ शकते. आणि अशी मदत झाली तर याच्यासारखा दुसरा कोणताही आनंद आपल्याला नाही. विशेषतः आज पत्रकार बांधव मी पाहतोय, लय म्हणजे बावड्यावरनं बी आल्यात, इंदापुरावरनं बी आल्यात, भिगवणवरनं बी आल्यात, म्हणजे कुठनं काठी रेडा होय. पत्रकार बांधवांची संख्या म्हणजे तनगुडेताई सगळीच, मसोबाची वाडी म्हण नका, अकोले म्हण नका, काय तिकडे जाऊ आणि कुठला डिक्सल काय खानोटा, पाच दौंड तालुका आणि विशेषतः भरणेवाडीचे पत्रकार आले. बरोबर आहे का? त्यामुळे सगळे पत्रकार बांधव, त्यांचे आमचे सहकारी मित्र सगळेच आवर्जून या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं पत्रकार बांधवांचं आणि खरं आहे, आम्ही आपण चांगलं काम करत असो, तुम्ही सगळी पत्रकार बांधव आम्हाला जर चांगलं काम करता म्हणून जर आम्हाला आमचा या ठिकाणी शाबासकी देत असला तर पत्रकार बांधवांचा सुद्धा मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल आणि आपल्या सगळ्या वडीलधाऱ्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. काल नवरात्र उत्सवाचा संपला, आता मला वाटतं येणारा उत्सव दसरा झाला, आता येणारा उत्सव जो आहे ती दीपावलीचा आहे. या येणाऱ्या दीपावलीच्या आपल्याला मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.